शिवकालीन 12 किल्ल्यांचा जागतिक सन्मान, कोपरगावमध्ये भाजपाचा जल्लोष साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ज्यांच्यावर उभं राहून इतिहास घडवला, अशा 12 गड किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्याची ऐतिहासिक घोषणा म्हणजे महाराष्ट्रासाठी, देशासाठी आणि प्रत्येक शिवप्रेमीसाठी अभिमानाचा क्षण आहे. या घोषणेमुळे या किल्ल्यांचे जागतिक स्तरावर संरक्षण, संवर्धन आणि अभ्यासासाठी नवीन दारे उघडली आहेत. भविष्यातील पिढ्यांना शिवकालीन वैभव प्रत्यक्ष अनुभवता यावे यासाठी हा निर्णय अत्यंत मोलाचा आहे. या गौरवाच्या क्षणाचे औचित्य साधून माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी कोपरगाव मतदारसंघात जल्लोष साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास तसे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात आणि लाडू वाटप करत नागरिकांमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टी शहर मंडल अध्यक्ष वैभव आढाव, पूर्व मंडळ अध्यक्ष विशाल गोरडे, पश्चिम मंडळ अध्यक्ष सुनील कदम, तालुका युवा मोर्चा अध्यक्ष अमोल गवळी, बाळासाहेब नरोडे, माजी अध्यक्ष कैलासराव रहाणे, राजेंद्र सोनवणे, गोपीनाथ गायकवाड, प्रदीप नवले, भीमा संवत्सरकर, संदीप गुरुळे, प्रकाश दवंगे, सतीश रानोडे, आकाश वाजे, विवेक सोनवणे, वैभव गिरमे, विजय चव्हाणके, सोमनाथ मस्के, रवी शेलार, शिवप्रेमी अजय सुपेकर, राकेश काले, अमोल पेकळे, देव बागुल, कैलास रहाणे, दीपक चौधरी, शशिकांत दरपेल, मुकुंद उदावंत, मनोज इंगळे, संदीप गायकवाड, कैलास नागरे, निखिल शर्मा, साई नरोडे, सुजल चंदनशिव, रोहित आडाव, शुभम सोनवणे, अर्जुन मोरे, रोहिदास पगारे, संजय खरोटे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये सर्वेमध्ये जागतिक वारसा म्हणून शिवरायांचे 12 किल्ले यांची नोंद झालेली आहे. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी कोपरगावच्या वतीने हा जल्लोष केलेला आहे. शिवरायांची कीर्ती ही साता समुद्रा पलीकडे महानच होती, पण आज ती देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, त्याच्यानंतर आशिषजी शेलार यांच्यामुळे ती अधिकृत झालेली आहे. जागतिक वारसा म्हणून शिवरायांच्या 12 किल्ल्यांची जगामध्ये नोंद झालेली आहे. त्यामुळे भविष्यात शिवरायांच्या किल्ल्यांसाठी भरीव अशी जगातून मदत होईल, जगातून पर्यटक येतील. ही दुर्गप्रेमींसाठी, शिवप्रेमींसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळेच हा कोपरगावच्या वतीने हा जल्लोष करण्यात आलेला आहे.
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन ही हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि शिवाजी महाराजांचं नाव संपूर्ण जगामध्ये ज्ञात असताना या ठिकाणी युनेस्कोने आपले 12 गडकिल्ले शिवाजी महाराजांचे या ठिकाणी जागतिक पातळीवर त्यांचे दखल घेऊन त्यांचे त्यामध्ये सामील केले आणि खऱ्या अर्थाने 12 गडकिल्ल्यामुळे आजही संपूर्ण महाराष्ट्राचं जगामध्ये नाव होईल. महाराष्ट्र जर म्हणलं तर संपूर्ण जगामध्ये शिवाजी महाराजांमुळे प्रसिद्ध होतात, पण गडकिल्ल्यामुळे नवीन पिढीला आणखीन तो या ठिकाणी प्रसिद्धीला येईल आणि संपूर्ण जगामध्ये महाराष्ट्राचा नावलौकिक छत्रपती शिवाजी महाराजांमुळे या ठिकाणी होईल. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव माननीय आमदार सौ कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या अथक प्रयत्नामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी या प्रयत्नांना यश आलं आणि शिवाजी महाराजांचं नावलौकिक संपूर्ण जगामध्ये नवीन पिढीला सुद्धा माहीत होईल हे यातून सिद्ध झालेलं आहे.